Hello friends, Mystique Flavours by प्रीतीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे खमंग तिळाची चटणी कशी बनवायची ते. आता त्याच्यासाठी जे साहित्य आहे ते अगदी कमीत कमी साहित्यात ही चटणी बनते. मेन तीळ लागणार आहे तिथे. इथे मी पाऊण वाटी तीळ घेतलेले आहेत, तिखट चवीनुसार घेतलेलं आहे, पंचवीस ते तीस पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, जिरं घेतलं आहे, दोन टेबलस्पून जिरं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर आता याच्यासाठी सर्वप्रथम मी हे तीळ जे आहेत हे छान भाजून घेणार आहे. मंद आचेवर त्याला दहा पाच ते दहा मिनटं छान भाजून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवणार आहे. इथे आता कढईमध्ये मी तीळ भाजून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता मस्त तीळ आता तिळाचा रंग बदलायला लागलाय आणि छान भाजून होत आहे. इथे तीळ एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत मी. आता त्याला थंड होऊ द्यायचं आहे. पाच ते दहा मिनटं थंड झाले की नंतर मग आपण त्याची चटणी करायला घेऊया. इथे तीळ थंड होईपर्यंत मी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण आणि जिरं आधी बारीक करून घेणार आहे. लसूण जिरं आपण आधी बारीक का करायचं, कारण ते तिळाबरोबर एकजीव होण्यासाठी आधी बारीक करून घेऊया आपण त्याला. लसूण भरपूर वापरायचं आहे आपल्याला, जेणेकरून चटणीची टेस्ट एकदम अशी खमंग येईल. इथे तुम्ही बघू शकता लसूण जिऱ्याची छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये तीळ घालणार आहे. तीळ आपल्याला थोडे थोडे घालायचे आहेत, एकदम घालायचे नाही आहे. आधी मी अर्धे तीळ बारीक करणार आहे, त्याच्यामध्ये मीठ, हळद, म-, मीठ आणि तिखट घालणार आहे आणि मग राहिलेले तीळ आपल्याला बारीक करायचे. आणि चटणी करताना आपल्याला मिक्सर हे पल्सवरती फिरवायचं आहे, जेणेकरून हे तीळ खूप बारीक होणार नाही. आपल्याला अशी जाडी भरडी चटणी हवी असते, त्याच्यामुळे आपल्याला पल्सवरतीच मिक्सर फिरवायचं आहे. आता इथे मी ती अर्धे तीळ मिक्स करून घेणार आहे आणि नंतर मग आपल्याला पल्सवरती फिरवायचं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला हे जे मीठ घेतलेलं आहे आपण चवीनुसार मीठ, हे मीठ पण टाकायचं आहे आणि तिखट. तिखट हे चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी जवळजवळ दोन टेबलस्पून तिखट घेतलेलं आहे. आता आपण याला पल्सवरती फिरवून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे असं जाडसर आपण वाटून घेतलेलं आहे. आता राहिलेले तीळ पण आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचे आहे आणि छान मिक्स करून त्याला पण पल्सवरती आपल्याला फिरवायचं आहे. राहिलेले तीळ तीळ मी ॲड कर केलेले आहेत. आता हे छान असं थोडं मिक्स करून घेऊया आपण चमच्याने, जेणेकरून ते सगळं एकजीव मिश्रण तयार होईल.
आता याला आपण पल्सवरती फिरवूया. इथे मस्त अशी खमंग तिळाची चटणी तयार झालेली आहे. आता आपण याला एका एअरटाईट कंटेनरमध्ये काढून ठेवायचं, जेणेकरून हा लसणाचा जो सुगंध असतो तो टिकून राहील. ही चटणी आपण सात ते आठ दिवसासाठी आपण स्टोअर करून ठेवू शकतो. इथे तुम्ही बघू शकता मस्त खमंग अशी तिळाची चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.